आपापल्या आवडीनुसार गणरायाच्या मूर्तीचं आगाऊ बुकींग मूर्तिकारांकडे केलं जातं. डोंबिवलीतही अनेक गणेश भक्तांनी एका मूर्तिकाराकडे गणपतीची आपल्या पसंतीची मूर्ती सांगितली. मात्र ज्यावेळी ते मूर्तिकाराकडे गणेश मूर्ती घेण्यासाठी गेले तेव्हा चक्क मूर्तिकारच मूर्तिशाळेतून पसार झाल्याचं समोर आलं.
डोंबिवली पश्चिमेमध्ये एक घटनादायक घटना घडली आहे. गणपती बनवणारा एक मूर्तिकार, त्याने लोकांचे असंख्य बुकिंग घेतले आहे आणि त्यानंतर तो पसार झाला आहे. त्यामुळे उद्या एक गणपतीची स्थापना करण्याची वेळ आहे आणि त्यामुळे लोकांमध्ये मोठे संतापाचे वातावरण आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे की गणपतीची जी मूर्ती आहेत ते घेण्यासाठी लोकांची गर्दी जमली आहे.
गणेशोत्सवाच्या एक दिवस आधीच मूर्तिकार मूर्तिकाम न करता पसार झाल्यानं गणेश भक्तांमध्ये संताप आहे. अनेकांनी मूर्तीची आगाऊ रक्कमही मूर्तिकाराला दिली होती. आता ऐनवेळी मूर्ती घेण्यासाठी गणेश भक्तांची धावाधाव उडाली आहे.
काहीच माहीत नव्हतं कुठे काय. ते सकाळी फोन आलं तर फक्त बघायला आलो, तर फक्त कोणच नाही गेटवर, सर्व पळून गेले, फोन पण नाही कोणाची, काय लागत पण नाही.
लोकांची अशाप्रमाणे फसवणूक करणे हे कुठल्याही देवाधर्माच्या कार्यात महापाप आहे आणि त्या पापाचं प्रायश्चित्त तो आज इथून जरी पसार झालेला असेल, याचे त्याला प्रायश्चित्त बाप्पा दिल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान गणेश भक्तांनी मूर्तिकाराविरोधात पोलिसांकडे तक्रारही दाखल केली आहे. मूर्तिकारानं कमी पैशात जास्तीच्या ऑर्डर्स घेतल्यामुळं आणि कामाचा भार वाढल्यामुळं मूर्तिकार पसार झाला असावा असा संशयही अनेकांनी व्यक्त केला आहे.
खरं बघायला गेलं तर बाजारभावापेक्षा कमी दराने त्यांनी जी ऑफर लावली होती, त्यामुळे बहुतेक लोकांनी, बहुतेक शहरामध्ये लोक इथे येऊन आपल्या मूर्त्या बुक करत होत्या. पण कामाचा लोड एवढा वाढल्या कारणामुळे लोकांना तो वेळेवर देऊ शकला नाही आणि त्या त्या रोषाला कुठे सामोरं जावं लागेल या भीतीने मला असं वाटतं तो इथून या ठिकाणी गायब झाला आहे.
मूर्तिकारानं आवाक्यापेक्षा जास्त काम घेतल्यामुळं हा प्रकार घडला असला तरी या घटनेमुळं मूर्तिकारांच्या कार्यक्षमतेवरही प्रश्न उपस्थित केला जातोय. गणेश मूर्तींचं अर्धवट काम केल्यानं अनेकांची गैरसोय झाली आहे. त्यामुळं गणेश भक्तांनीही मूर्तिकारांच्या अवास्तव प्रलोभनांना भुलून न जाता वर्षानुवर्ष गणेश मूर्तींचं काम करणाऱ्या आणि भक्तांना योग्य सेवा देणाऱ्या मूर्तिकारांकडूनच गणेश मूर्ती घेणं योग्य आहे. Sangharsh Gangurde, Saam TV news, Kalyan.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.